हॅलो, नमस्कार. आणि आजच्या आपल्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये मी डायटिशियन तेजश्री आणि माझ्यासोबत आहेत डायटिशियन दिव्या सांगलीकर. आपल्या सर्व व्ह्युअर्सचे, सबस्क्रायबर्सचे स्वागत करतो. बेसिकली लाईव्ह सेशन्स हे जी प्लॅटफॉर्म आहे किंवा हा जे एपिसोड्स असतात याच्यामधनं तुम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं किंवा शंकेचं निरसन करून घेऊ शकता. आपल्या आलेले एक्सपर्ट तुम्हाला त्याबद्दल लगेचच्या लगेच उत्तरं देतील. त्यासाठी हा सगळा आजचा कार्यक्रम. तर आजचा आपला विषय आहे की जसं ऊन खूप वाढतंय आणि दररोज त्याचा तडाखा काही अंशांनी हा वाढत चाललेला आहे. मग त्याचबरोबरीने अनेक त्रास सगळ्यांना होत आहेत. सर्दी आहे, खोकला आहे, त्याचबरोबरीने dehydration की बऱ्याच वेळेला पाणी प्यायचं हे लक्षात राहत नाही, मग त्याच्यामुळे होणाऱ्या अनेक तक्रारी. तर ह्या सगळ्यावर मात करायची असेल तर आपल्या आहारामध्ये काय बरं बदल केले पाहिजेत किंवा आपला आहार कसा असावा ह्याबद्दल आज आम्ही दोघे तुम्हाला सांगणार आहोत. तर हॅलो दिव्या.
हॅलो तेजश्री, नमस्कार सगळ्यांना. <chuckles>
तर जसं मी म्हणलं की उन्हाचा तडाखा वाढत चाललेला आहे आणि दरवर्षी हा तडाखा टप्प्याटप्प्याने वाढतो, दिवसाला सुद्धा ह्याचा तडाखा खूप जाणवतो. तर अशामध्ये dehydrationचा एक धोका असतो. पण dehydration म्हणजे मुळात नक्की काय?
सो dehydration म्हणजे की आपल्या शरीरामध्ये जे पाण्याची लेव्हल असते ती कमी होणं, म्हणजे अगदी सिंपल सोप्या भाषेत आपण समजायचं झालं तर, है ना. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की म्हणजे आपल्या शरीरामध्ये मॅक्सिमम 70% वॉटर असतं. सो ते आणि आपण सतत रिप्लेनिश करत राहिलं पाहिजे. कुठल्या ना कुठल्यातरी कारणामुळे ते पाणी जे आहे ते शरीरातनं निघून जात असतं. जसं आपण आता म्हणलं की आता उन्हाळा आहे. तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा बाहेरचं जे टेम्परेचर वाढत असतं त्यामुळे सुद्धा पर्स्पिरेशननी म्हणजे घाम येतो, त्याच्यामुळे जे शरीरातलं पाणी आहे ते कमी होतं. आणि पर्टिक्युलरली असे लोकं जे बाहेर आहेत म्हणजे उन्हामध्ये फिरतात किंवा म्हणजे असतात ना बरेच सगळे लोकं बाहेर, इव्हन 12च्या उन्हात सुद्धा काम करणारे असतात, शाळेत जाणारी मुलं आहेत ते असतात.
हं. बरोबर.
तर त्यांना dehydration होऊ शकतं किंवा त्यांनी पर्टिक्युलरली हे जाणून घेणं आवश्यक आहे की dehydration म्हणजे नक्की काय. सो सिम्पली सांगायचं झालं तर आपल्या शरीरातली जी पाण्याची पातळी आहे किंवा पाणी आहे ते कमी होणं म्हणजे dehydration असं आपण म्हणू शकतो.
बरं. पण हे ओळखायचं कसं? कारण जसं घाम तर येतोच, म्हणजे घामाचं प्रमाण आता ह्या दिवसांमध्ये वाढतं.
हं.
शरीराला थंडावा देण्यासाठी हे शरीराचा नैसर्गिक एसी आहे, म्हणजे जो आपल्यासाठी काम करतो की जितका घाम येईल तेवढं बॉडी टेम्परेचर नॉर्मलला राहायला मदत होते.
बरोबर. बरोबर.
तर हे डिहायड्रेट आपण होतोय हे कसं आपण समजू शकतो?
हं.
काय छोट्या-छोट्या दिवसभरातल्या अशा काय सिम्प्टम्स आहेत की जे याच्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे?
ओके. हं.
बरोबर. सो आता आपण याला थोडंसं असं बघूयात, की पहिल्यांदा कसं समजेल, की dehydrationचे सिम्प्टम्स काय-काय आहेत. तर सिंपल म्हणजे आपल्याला आता आपलं तोंड कोरडं पडतंय, घसा कोरडा पडतोय, हे इटसेल्फ dehydrationचं लक्षण आहे, बरोबर? आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत राहिलो तर नक्कीच त्यातून पुढे जे जास्त त्रास आपल्याला होऊ शकतो ते त्याचे चान्सेस वाढतात. हे एक फिजिकल सिम्प्टम झालं, की आपल्याला म्हणजे तोंड कोरडं पडतंय किंवा <clears throat> लाळ जी असते ती जास्त सुटत नाहीये तोंडामध्ये, तर ते सुद्धा एक सिम्प्टम झालं. दुसरं जर का बघायचं असेल, की अगदी तोंड कोरडं नाही पडत आहे, पण तरी आपली बॉडी डिहायड्रेटेड आहे, हे बघण्याचं अजून एक माध्यम काय आहे, तर जेव्हा युरिन होते तर आपल्या युरिनचा रंग कोणता आहे, जर का डार्क येलो कलर असेल किंवा इव्हन थोडासा पेल येलो कलर असेल तरी सुद्धा याचा अर्थ असा आहे की आपण आवश्यक तेवढं पाणी नाही पित आहोत आणि कुठे ना कुठेतरी dehydration हे आहे बॉडीमध्ये. म्हणजे आपण जेव्हा रात्री झोपून 7-8 तास झोपून सकाळी उठल्यानंतर वॉशरूमला जातो तेव्हा कधी कधी असं लक्षात येतं की युरिन जी होते ती डार्क होते, है ना. सो that is because की आपण खूप वेळ एक तर युरिन नाही केलेली आणि पाणी पण नाही प्यायलेलो. सो हे पण एक सिम्प्टम असू शकतं. आणि पर्टिक्युलरली लहान मुलांमध्ये सुद्धा या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. म्हातारी माणसं जी असतात घरामध्ये त्यांच्याकडे पण हे लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा असे लोक जे बाहेर उन्हामध्ये काम करत असतात, फिरत असतात, तर त्यांनी ह्या सिम्प्टम्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा आपल्याला म्हणजे आता जे कोणी लोक हा प्रोग्राम बघतायत तर तुम्हाला अजून काही म्हणजे प्रश्न असतील की या सिम्प्टममुळे सुद्धा dehydration आहे किंवा हे सिम्प्टम आहे का dehydrationचं, असेही तुम्ही लोक कमेंटमध्ये लिहून विचारू शकता की जेणेकरून आपण त्यांना रिअल टाइम या लाईफमध्येच उत्तर देऊ शकतो त्यांच्या क्वेश्चन्सना.
नक्कीच. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा किंवा तुम्हाला कुठल्या अडचणी येतात, कारण बऱ्याच लोक जेव्हा आम्ही कन्सल्टेशन करतो तेव्हा आम्हाला सांगतात की पाणी प्यायला लक्षातच राहत नाही.
येस.
जेव्हा की तुम्ही त्या म्हणजे मी त्याच्यावर सांगते की तुम्ही स्वतःला ती ट्रेनच नाही केलेलं आहे.
<chuckles>
प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या शरीराला ट्रेन करणं गरजेचं असतं. तर त्या सिम्प्टम्सकडे तुम्ही वर्षानुवर्ष ओव्हरलुक केल्यामुळे नक्की आपल्याला तहान कधी लागतीये किंवा कसं आपल्याला फील होतं हे कुठेतरी माहीत नसतं किंवा कामामध्ये इतके गुरफटून जातात की लक्षात येत नाही किंवा अचानक स्किन खूप ड्राय किंवा सुरकुतल्यासारखी दिसते, ते पण एक सिम्प्टम आहे dehydrationचं.
येस. ते पण एक सिम्प्टम आहे. नक्कीच, बरोबर. इव्हन म्हणजे आता आपण <clears throat> जसं आपण पाहिलं की म्हणजे आपण म्हणलं की जे लोकं जास्त बाहेर असतात, पण जे लोकं जास्त <clears throat> एसीमध्ये किंवा बंद ऑफिसमध्ये बसलेले असतात, त्यांना सुद्धा dehydration होत असतं. पण पाणी किती प्यायला पाहिजे ह्याच्याकडे लक्षच नाही जात आपलं, है ना? तर म्हणजे त्यांनी सुद्धा कॉन्शियस असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे असं नाही आहे की ते कोणी आपण बाहेर जात नाही किंवा बाहेर हाय टेम्परेचरला एक्सपोजर नाही आहे तर आपण नाही काळजी घ्यायला पाहिजे. त्या केसमध्ये सुद्धा आपल्याला काळजी तर ही घ्यायलाच पाहिजे की आपल्याला dehydration नाही होणार ह्याची.
आता dehydration म्हणजे काय हे तर कळलं किंवा कुठल्या सिम्प्टम्सनी ते ओळखायचं आपल्याला काय सिम्प्टम्स शरीर देतं. पण आता हे आपण डिहायड्रेट व्हायला नको म्हणून काय बरं केलं पाहिजे? तर पहिलं म्हणजे पाणी, की आपल्याला पाणी पिणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदीच.
पण आता हे ट्रॅक कसा ठेवायचा किंवा उन्हाळ्यात पाण्याचं रिक्वायरमेंट ही वाढते, तर ती साधारणपणे किती असावी?
हं, हं, हं. हं.
पाणी किती प्यावं दिवसभरात?
बरोबर. सो आता dehydration होऊ नये म्हणून म्हणजे आपल्या व्ह्युअर्सनी जर का मागच्याच आठवड्यात आपण इंटरनॅशनल किडनी डे सेलिब्रेट केला आणि तेव्हा आपल्याकडे एक एक्सपर्ट होता लाईव्हमध्ये. सो त्यांच्याशी सुद्धा मी बोलताना हेच लक्षात आलं की आपलं किडनीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे. आणि भरपूर म्हणजे ते आता म्हणल्या की 4 ते 5 लिटर रोज. <chuckles> म्हणजे आपण जरी म्हणलो की 3 लिटर पाणी घेणं आवश्यक आहे, पण त्यांचं तर म्हणणं आहे की 4 ते 5 लिटर जेणेकरून आपल्या किडनीज ज्या आहेत त्या सतत जे अनवॉन्टेड गोष्टी आहेत त्या फ्लश आउट करतील आणि तिथे काही अक्युम्युलेट होणार नाही, जेणेकरून आपल्या किडनीचं आरोग्य चांगलं राहील. हेच आता आपण dehydrationच्या बाबतीत म्हटलं तर किमान 3.5 ते 4 लिटर पाणी आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये प्यायला पाहिजे. आणि जर का तुम्ही बाहेर असाल, तुम्ही उन्हात फिरणार आहात किंवा काही स्पोर्ट्ससाठी असाल, काही कामानिमित्त असाल, तर तेव्हा सुद्धा कसा आपण मॅक्सिमम आपला जो waterintake आहे त्याच्याकडे लक्ष देऊ शकतो हे बघणं गरजेचं आहे. ओके. आणि म्हणजे dehydration होण्याच्या मागे काही क्लिनिकल कारणं पण असू शकतात. म्हणजे कुठल्या प्रकारचा आजार किंवा कुठल्या औषधामुळे सुद्धा dehydration किंवा एकदम त्याच्याशी रिलेटेड सिम्पटम्स जे आहेत ते होऊ शकतात. पण ऑन अ प्रिकॉशनरी बेसिस किंवा एक खूप बेसिक लेवलला आपल्याला बघायचं असेल तर किमान पाण्याचा इंटेक वाढवणं आणि जर का पाणी नुसतं साधं पिलं जात नसेल तर तुम्ही काहीतरी फ्लेवर्ड वॉटर, म्हणजे काय की पाण्यामध्ये आपण जसं डिटॉक्स वॉटर जे आपल्या चॅनलवरती कितीतरी व्हिडिओज आहेत है ना, एक फक्त लिंबाची एक फोड घातली किंवा अर्ध लिंबू पिळला तरी पाण्याला एक चांगला फ्लेवर येतो. किंवा आपण त्याच्यामध्ये कधी पुदिन्याची पानं घातली किंवा कधी फळांच्या काही फोडी घातल्या तर ते फ्लेवर्ड वॉटर म्हणून पण आपण पिऊ शकतो. पण आपण जेवढं पाणी जास्त पिऊ तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. आणि अजून एक म्हणजे लाईफस्टाईल टिप म्हणून आपल्याला हे बघायचं असेल तर जेव्हा केव्हा तुम्हाला भूक लागते, तुमच्या 3 वेळेच्या जेवणाच्या वेळा सोडून, ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे टायमिंग सोडून जेव्हा भूक लागते तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा 1-1.5 ग्लास पाणी प्यावं. <clears throat> आणि मग त्यानंतर भूक असेल तर मग पुढे तुम्ही काहीतरी खाऊ शकता, फळ किंवा सॅलड किंवा जे काही असेल ते. पण फक्त ह्या एका बदलावामुळे सुद्धा आपण आपला जो waterintake आहे तो नक्कीच वाढवू शकतो.
नक्कीच. आणि त्याचबरोबरीने कुठेतरी मिनरल लॉस पण होतो ह्या वेळा आपल्या पर्स्पिरेशनमधनं, घामामधनं.
मुळे.
त्यामुळे फक्त पाणी जसं आपण फ्लेवर वॉटर घेतो, तर त्यांनी आपल्याला हे जे मिनरल्स आहेत, सोडियम, पोटॅशियम आहे, ते पण रिस्टोअर व्हायला मदत होतात. कारण बऱ्याच लोकांना या दिवसांमध्ये पायामध्ये गोळे येतात किंवा अगदी दुपारची जी आपल्याला उन्हाळ्यामध्ये एक झोप येते, ती जर ग्लानी ज्याला आपण म्हणतो, तर ती अव्हॉइड करायची असेल तर पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स पण घालणं गरजेचं आहे.
मदत होऊ शकते. बरोबर. बरोबर.
मग तुम्ही अनेक ऑप्शन्स आहेत, नारळ पाणी आहे त्याच्यासाठी किंवा वेगवेगळे सरबतं आहेत, कोकम सरबत असेल, तर ह्या सरबतांचा सुद्धा पर्याय आपण साधारणपणे उन्हातनं जाऊन आल्यानंतर जेव्हा आपल्याला एक ती तडाख्याची ऊन लागलेलं असतं आणि बराचसा घामही येऊन गेलेला असतो, तर पटकन डिहायड्रेट नको व्हायला म्हणून किंवा कुठल्याही हीट स्ट्रोकचा त्रास नको व्हायला म्हणून अशा वेळेस आपण नक्कीच या सरबतांचा पर्याय आपल्यासाठी खुला आहे, तो आपण घेऊ शकतो.
आवश्यक आहे. बरोबर. नक्कीच. आणि एक गोष्ट म्हणजे मला एक इथे कनेक्ट करावीशी वाटते, की आपण जेव्हा सिम्प्टम्सबद्दल बोललो, की dehydration होतंय हे आपल्याला कसं कळेल? तर पर्टिक्युलरली या दिवसांमध्ये म्हणजे जर का डोकं दुखत असेल, मुलांचं, शाळेतली मुलं सुद्धा खूप कंप्लेन करतात किंवा कुणालाही म्हणजे डोकेदुखी असेल तर त्यामागे dehydration पण एक कॉमन कॉज असू शकतं. म्हणजे दरवेळेस आपण नुसतं एक पेनकिलर घेण्यापेक्षा फक्त आपला पाण्याचा इंटेक वाढवून हेडेक थांबतंय का हे सुद्धा बघू शकतो. म्हणजे इन्स्टंट रिलीफ नाही मिळणार ह्याच्यामुळे, पण ॲज अ लाईफस्टाईल टिप जर का आपण घेतली आणि मग ऑब्झर्व्ह केलं स्वतःला, तर ते सुद्धा एक dehydration हे डोकेदुखीच्या मागचं एक कारण असू शकतं. इनडायजेशन, कॉन्स्टिपेशन सारख्या कंप्लेंट सुद्धा dehydrationमुळे होऊ शकतात, की पाणी पूर्ण नाही भरपूर पितो म्हणून कॉन्स्टिपेशन आणि त्यासारख्या तक्रारी होत आहेत. तर तेही आपण म्हणजे तेही आपण पडताळून बघू शकतो. आणि नक्कीच म्हणजे साध्या पाण्याच्या शिवाय जी सरबतं आहेत आपली आणि नॅचरल ड्रिंक्स आपण ज्याला म्हणतो, ती बेशक आपण आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड केली पाहिजेत. किंवा अगदी म्हणजे जसं उसाचा रस झाला किंवा नीरा झालं, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला हायड्रेशनमध्ये मदत करतात.
नक्कीच. किंवा आता उन्हाळ्यातली फळं आहेत, कलिंगड आहेत किंवा मस्क टरबूज आहे, मस्क मेलन आहे.
हो, कलिंगड आहे, टरबूज आहे.
ह्यानी पण खूप चांगल्या प्रकारे हायड्रेट राहते स्किन, शरीर, पाणी मिळतं आणि त्याचबरोबर इलेक्ट्रोलाइट्सही मिळतात.
राइट.
त्यामुळे एक कुठेतरी डोळस राहून, कुठेतरी माइंडफुल राहून तुम्हाला या दिवसांमध्ये स्वतःचा waterintake आणि आपण वेगवेगळी सरबत आहेत किंवा फळं आहे यांचा आहारामध्ये समावेश करून नक्कीच तुम्ही dehydration हे अव्हॉइड करू शकता.
हं.
कारण त्याच्यामुळेच हीट स्ट्रोक किंवा उष्णता वाढते.
एक्झॅक्टली.
अनेक लोकांना आपल्याला फोड येतात किंवा ओठांच्या कोना फाटतो किंवा ज्वर आल्यासारखं होतं.
हो.
असे अनेक ह्या तक्रारी ह्या dehydrationचं सिम्प्टम आहे कुठेतरी. ते आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या टिप्स थ्रू तुम्हाला ओव्हरकम नक्कीच करता येईल.
बरोबर. नक्कीच. नाही, बरोबर आहे आणि याशिवाय सुद्धा म्हणजे जे कोणी हा व्हिडिओ बघताय, तुम्हाला काही प्रश्न असेल विशिष्ट प्रकारे की हे सिम्प्टम्स dehydrationशी रिलेटेड आहेत का, तर ते सुद्धा तुम्ही इथे कमेंटमध्ये विचारू शकता, जेणेकरून आपण त्यांची उत्तरं रिअल टाईम देऊ शकतो. हं, हं.
आणि सगळ्याच घरातील, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक वयोगटातील माणसाच्या वॉटर इंटेककडे सगळ्यांनीच मिळून लक्ष द्या. एकाने पाणी पिलं की बाकीच्यांनाही घरात एन्करेज करा, पाणी पिऊन द्या किंवा की त्यानेच आपण एक होलसम waterintake दिवसभरातला वाढवू शकतो.
करेक्ट.
आणि एक ती हॅबिट बिल्डिंग सगळ्या घरासाठी पण एक चांगल्या प्रकारे होऊ शकते.
होऊ शकते. नक्कीच, बरोबर. I think almost आपण ज्या लाईफस्टाईल किंवा डाएटच्या दृष्टीने ज्या टिप्स आहेत त्या आपण कव्हर केलेल्या आहेत आणि एक कॉन्शियस एफर्ट असणं तो कायम गरजेचाच आहे. I think त्याच्यामुळे आपण dehydration म्हणजे dehydration सीरियस इश्यू आहे, ह्याच्यामुळे सीरियस त्याचे इम्पॅक्ट्स होऊ पण शकतात. म्हणजे असं नाही की फक्त dehydration झालं, फक्त ओठ फुटतायत किंवा फक्त घसा कोरडा पडतोय, ह्यापेक्षा जास्त काही होऊ शकतं, पण ते होऊ नये म्हणून ह्या प्रिकॉशनरी मेजर्स घेणं खूप आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे.
नक्कीच. तुमचे प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा कुठल्या तुम्हाला विषयावर अजून असंच आमच्याकडून लाईव्ह सेशनमधनं जाणून घ्यायला आवडेल ते पण आम्हाला कमेंटमधनं कळवा. म्हणजे आम्ही परत तो विषय घेऊन तुमच्यासमोर येऊ आणि मार्गदर्शन करू. तर असेच आमचे प्रत्येक शॉर्ट्स असू दे किंवा व्हिडिओ आम्ही प्रत्येक दिवसाला Share करतो, ते बघत राहा आणि लाईव्ह थ्रू पण आपण गप्पा मारू शकतो.
Yes.
तर आमचा हा जो सगळा उपक्रम आहे त्याच्यासाठीचा जो तुम्ही सपोर्ट करत आहात तो असाच नेहमी सपोर्ट करत राहा. आणि जे कोणी ह्या चॅनलला नवीन असतील किंवा सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आहे किंवा परिवारातील ज्यांना जे कमी पाणी पितात किंवा ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांना आवर्जून हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे ते कॉन्शियसली एफर्ट्स घेतील आणि त्यांचा waterintake मेंटेन करतील ह्या उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे असेच आम्हाला विषय पण कळवा आणि परत आम्ही तुमच्या समोर येऊ. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you so much.